मग ते मंदिर असेल किंवा मस्जिद असेल, मनुष्या मस्जिदीचं एक मोठं उदाहरण महाराष्ट्रामध्ये यापूर्वी पाहिलेलं आहे. परंतु केवळ कुणाचा तरी अट्टहास पूर्ण करण्यासाठी आणि धार्मिक तणाव निर्माण करणाऱ्या लोकांना खतपाणी देण्यासाठी जर एकतर्फी कारवाई होणार असेल तर त्याचा पुणेकर नागरिक हा सर्वसमावेशक पद्धतीने विरोध करतील, हे आम्ही यांना सांगितलेले आहे. या शिष्टमंडळामध्ये आम्हाला एक समाधानकारक बाब वाटली, म्हणजे महानगरपालिका आयुक्तांनी स्वतः ही गोष्ट मान्य केलेली की अशी एकतर्फी कारवाई करणं चूक आहे, अशा प्रकारची कारवाई धार्मिक स्थळावरची करता येणार नाही. धार्मिक स्थळावरील कारवाई संदर्भामध्ये जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली किंवा रेग्युलाइज केलं जाईल आणि जी बाधित होणारी असतील नागरी विकास योजनेमध्ये त्यांचं अन्यत्र शिफ्टिंग केलं जाईल, हे देखील सांगितलेले आहे. ही बाब एकीकडे असताना सरकारी सत्तेतला पक्ष मात्र याबद्दल आग्रह धरतोय आणि धार्मिक ध्रुवीकरण मस्जिदी आणि मंदिराच्या नावाखाली करतो. ही बाब अत्यंत निषेधार्ह आणि शकता वाटते, त्यामुळेच ती निर्माण केली जातात. त्यामुळे कोणत्याही धार्मिक स्थळावर कारवाई करू नये अशी एक आग्रही मागणी या ठिकाणी आम्ही केलेली. दरम्यान महानगरपालिकेने तरीही जर आग्रही बुलडोजर चालवण्याची भूमिका घेतली.